अय
का?
प्रेम करते?
नाही.
प्रेम करायचं ज्ञान नाही.
ज्ञान तर भरपूर आहे पण करणार नाही.
का?
असंच.
असंच?
हा, असंच.
कर ना मग अगं.
करणार नाही, मुद्दाम करणार नाही.
का?
हम्म, हम्म. मला करायचं नाही, मला नाही आवडत.
डोकं कमी आहे का?
डोकं पण भरपूर आहे.
हा.
पण तुझ्या डोक्याला डोकं लावायचं नाही.
असं म्हणते?
हा.
करा अगं प्रेम, तसं करू नको. लग्न करू आपण, तुला फिरायला नेतो मी.
ऑलरेडी माझं लग्न झालेलं आहे, मी दोन लेकराची आहे.
मला माहीतच नव्हतं अगं.
नो thanks.
Sorry sorry बरं.
No thanks.
Sorry ma'am, sorry ma'am. चुकून नंबर लागला होता आज, मला वाटलं गायातलं बघितलंच नाही मी. सॉरी सॉरी म्हणलं, आता काय विषय नाही सॉरी म्हणण्याचा. ओ सॉरी बरं का ताई. ताई म्हणलं की आता संपला विषय.